आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत मनपूर्वक स्वागत पनवेल महानगरपालिका निवडणूक सव्वीस आहे म्हणून आपण सव्वीस पंचवीस सव्वीस का सव्वीस तर सव्वीस याच्या महायुतीची आमच्या बैठका होऊन त्याची आज घोषणा करण्याकरता ही आपल्या सर्वांना महायुतीची माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आहे आणि त्याच्याकरता आपण सर्व आलात आपल्या सर्वांचं स्वागत या निवडणुकीमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर जागांपैकी एकाहत्तर जागा भारतीय जनता पक्ष लढणार आहे शिवसेना एकनाथ शिंदे साहेब ज्याचे पक्षप्रमुख आहेत ते चार जागा लढणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेबांची ती दोन जागा लढणार आहे आणि सन्माननीय रामदास आठवले साहेबांचं सा आर पी आय ही एक जागा लढणार आहे अशी करून एक अठ्यात्तर जागांची ही महायुती आज बऱ्याच चर्चे अंतर, नंतर आज आमची फायनल झाली आहे उद्या या सर्वांचे फॉर्म भरले जातील आणि गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जसं पनवेलकरांनी भारतीय जनता पक्षाला बहुमताने निवडून दिलं त्याही पेक्षा जास्त यश यंदा मिळवू असा आमचा विश्वास आहे कारण केंद्रातलं असलेलं नरेंद्र मोदींचं सरकार राज्यातलं असलेलं देवेंद्रजी अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचं असलेला सात त्याच्यामुळे ते डबल इंजिन अधिक महानगरपालिकेचं इंजिन असं करत पनवेलकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यास महायुती सक्षम आहे आणि ही महायुती जोरात लढेल लोकांनाही माहिती आहे की विकासाच धोरण विकासाचं तोरण हे या महायुतीकडेच आहे आणि आमचे सर्व नेते ज्या प्रकारेने पनवेल महानगरपालिकेला लक्ष देत आहेत त्याप्रमाणे नागरिकांचाही विश्वास भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला आहे आणि सोळा तारखेला आपण बघाल की बहुमताने भारतीय जनता पक्ष अधिक सर्व महायुतीचे सर्व पक्ष जोरात महायुती म्हणून निवडून आलेले असतात धन्यवाद एक प्रश्न

कई जगह डिस्कशन होता है कई जगह अपोनेंट का क्या खेल है हमारा क्या खेल है उसके लिए और चर्चा भी होती है हमारी हर पार्टी की लीडरशिप है शिवसेना का बंबई में यहाँ से चर्चा होने के बाद वहाँ होता है हमारा पार्लियामेंट्री बोर्ड तक जाता है वैसे ही राष्ट्रवादी का है वैसे ही आर के आठवले साहब से दो बार मुलाकातें हुई तब जाके चर्चा हुई और फिर फाइनल हुआ है इसमें कुछ लगता है लेकिन सबके रेडी हैं कल दोपहर तक फॉर्म भरना है आराम से भरेंगे कोई इशू नहीं उद्या दोपहर नंतर सर्वांची आदि सर्व राजकीय पक्ष आपापली आदि आप देतील आमी सर्व में दून महायुति मण्डली इसको यादी उद्या जाए तीन वादला नंतर देंगे त्यागी घर ले ले काही तासाचा अवधी आहे तुम्हाला युती होणार का हा पहिला महायुती होणार का हा पहिला प्रश्न होता त्याला महायुती झालेली आहे हे त्याचं उत्तर आहे आणि गेल्या वेळेला ज्या जागा जा आमच्याकडे भारतीय जनता पक्ष गेल्या वेळेला आम्ही सर्व पक्ष वेगळे लढलो तरी एक्कावन्न जागा अधिक आमच्याकडे शेतकरी कामगार पक्ष किंवा इतर पक्षातून आलेले जे एम म्हात्रे साहेब प्रीतम म्हात्रेंसोबत आलेले नगरसेवक अशी तीच संख्या आमची सहासष्ट ते सदुसष्ट त्याच्यामुळे अठ्याहत्तर मायनस केल्यानंतर राहिलेला स्कोप कमी असतो त्याच्यामुळे हा आकडा कमी राहिला तरी गेल्या वेळेच्या तुलनेप्रमाणे यंदा प्रत्येकाचं प्रतिनिधित्व त्यांना समजून दिलेलं आहे कुठल्या <tellian> नाही असं नाही उरणला बाकी चर्चा होती आणि उरणला पराभव सत्ता तर आमचीच आहे नगराध्यक्ष हरला हे निश्चित आहे त्याच्यामुळे त्याचा इथल्याशी काय संबंध इथला एक वॉर्ड आणि तिथले इथला एक तीन नंबर वॉर्ड आणि दोन नगरपालिका एक होत आखी नगरपालिका चोवीस हजाराची इथले पाच सहा लाखाचं जनसंख्या त्याची इथली बरोबरी कशी सर्वोत्तम सर्व पत्रकांना केंद्राला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो म्हणजे थोडेसे थो प्रश्न पण मला त्या त्यातील कारण आता दोन दिवस राहिले एक तर आपल्याकडे थर्टी पर्सेंट क्रेज आहे थोडं झाला थोडं थो प्रश्न चांगले प्रश्नाचा नवीन वर्ष याच्यानंतर मला सर्वांना शुभेच्छा देतो आपण प्रश्न विचारला मानवी आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे त्यांचं विचार आहे विकासाला आपण बोलताय की आम्ही चार मध्ये समाधान आहे जगामध्ये एक माणूस अनेक काही ना काही का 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 पुढे वाटचाल करायचे असतो परंतु साहेबांनी सांगितलं केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता आहे महानगरपालिकेमध्ये आता एक वेगळा काम करायचंय आणि नागरिकांच्या समस्येसाठी तुम्हाला जायचंय तुमच्या किती सीट म्हणतात ह्याचं काय एजेंडा नाही आहे ते शिंदे साहेबांना शिकवत आता पहा साधारणतः आपल्याला सर्वांना माहिती आहे टोटल सिटिंग आहे सेवन्टी एट त्यांचे स्टँडिंग सिक्स्टी सिक्स त्यातनं गेले राहिले किती बारा तर बारामधून आम्हाला चार दिले म्हणजे बत्तीस टक्के जागा वाटा आम्हाला दिला म्हणजे काहीतरी आमचे नेते आमच्यामुळं आयोजन केला की आमचे नेते हा महाराष्ट्रामध्ये काही करतात याच अनुषंगाने विधानसभेला लोकसभेला आम्ही त्यांच्यासोबत काम केलं त्याची आमची परतफेड म्हणून आम्हाला सन्मान पूरक टाका मला वाटतं त्यामुळे समाधानी त्याला कोण नसतो पण जे भेटत आहे त्याला समाधान मानण्याचा आम्हाला आनंद आहे करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे त्यावेळेला समाधानाने सामील व्हायला पाहिजे त्यावेळेला आधी त्याला यांनी समाजाने या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांनी आम्हाला एक मनमंत्र दिला की ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या आघाड्यांबरोबरती कार्यरत राहून आपण समाधानाने त्यामध्ये सभा घ्यावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे कार्यकर्ते जे इच्छुक का उमेदवार होते कार्यकर्ते होते ते सगळे एक दिलाने आदरणीय आमचे नेते आणि महाराष्ट्र पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे पक्षाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी जो निर्णय घेतलेला आहे याच्याशी एकमत आहे समाधानी आहे त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माहितीच्या सगळ्या नेत्यांना दिली जाईल कार्यकर्त्या संख्या कमी आहे कार्यकर्त्यांची रीक लागलेली आहे सगळीकडे या परिस्थितीमध्ये आपण समाधानी राहिले पाहिजे आपल्या कार्यकर्त्यांना समाधानी ठेवलं पाहिजे असा थोरा आदरणीय तत्पर साहेबांनी आम्हाला दिला आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना शिवसेना आणि मोठ्या पक्ष म्हणून जनता पक्ष आमचं मित्र पक्ष राष्ट्रवादी रिपब्लिकन पार्टी यांचं सरकार या उद्याच्या महापालिकेमध्ये निश्चितपणाने या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्थापन करू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस भक्कमपणाने समाधानाने यात उतरतो

वेगळं असं आहे की त्यामुळे आम्हाला ते उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या प्रिकॉशन्स आम्हाला घ्यायचे आहेत त्या घेऊन आम्ही शेवटी कार्यकर्त्याची एवढ रुपये कार्यकर्ते जंतुषात जातील ही तो मात्र ती कांबळीने आता त्यांच्या वापरीत काय झाले गेले चर्चाच भरकुलाचे हे सगळे संगीतले प्रमाणे कुडिया की झाल्यानंतर आधी या सगळ्याची सगळी माहिती पत्रकारांना गोळा करायचा पत्रकार आता स्वयं장에 जायचे साठी वावरात जे आम्हाला भेटणार आहे आम्ही पक्ष सांगेल की आदेशानुसार काम करतो आम्ही इथे आहोत आणि सोळा तारखेपर्यंत आमचे सर्व पदाधिकारी महायुती सोबत असतील त्यामुळे कुठलीच नाराजी कोणाच झालेली नाही हे आपल्याला येत्या काळात दिसेल ऐसा तो है कि तो सारे सवाल एक साथ चुनाव लड़ना है दो सवाल एक आपसे पहले सवाल आपसे आपका इकहत्तर सीटों पर बीजेपी लड़ रही है आपका नारा है सबका साथ विकास सबका साथ सबका विकास सबका विश्वास

आप सभी लोग काफी समय से अड़े थे और हम सभी को लगा कि घोषणा करनी चाहिए तो महायुक्ति हो रही है इसकी घोषणा करने के लिए आज की ये है। कौन लड़ रहा है कौन से समाज से है इसकी जानकारी हम आपको कल विस्तृत रूप से दे पाएंगे वरना तो फिर ये क्या है कि आपने अभी तक जो सवाल पूछे ये सवालों का भी उतना तो है, आपने भी पूछा था तो हम कल इसके बारे में आपको ज्यादा डिटेल में बता पाएंगे

विमानतळाच्या जवळ असेल आणि आता या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड विकसित होण्याची क्षमता असेल महापालिका तुम्ही आपापल्या परीनं महापालिकेच्या कारभाराच्या बाबतीत आपल्याकडनं लिहिले तुम्ही या महापालिकेनं कारभार कसा केला पाहिजे हेही आपल्या परीनं लिहिलेलं आहे चॅनल्स असतील आपले प्रिंट मीडिया असेल या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्ही सातत्यानं जाणते अजाणतेपणे आम्हाला सर्व राजकीय पक्षांना मार्गदर्शन केलंय असंच तुमचं मार्गदर्शन याही पुढे मिळालं पाहिजे आमच्या माहितीला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे लवकरच पुढची घोषणा करण्यासाठी आपण भेटणार आहोत त्यावेळेला आपले अनेक प्रश्न बोललेले दिसत आपल्या चेहऱ्यावरती हो पण या सगळ्यांचे प्रश्न याच अनुषंगानं विधानसभेला लोकसभेला आम्ही त्यांच्यासोबत काम केलं त्याची आमची परतफेड म्हणून आम्हाला सन्मानपूर्वक टाका

कुठल्याही पक्षाचा जिल्हा प्रमुख हा मालक दिवस आमचे मावळचे खासदार श्रीगप्पा बारणे आणि आमचे कॅबिनेट मंत्री गोबोले साहेब खऱ्या अर्थानं ह्या दोघांच्या चर्चेत जो आवाज निघला तो आवाज म्हणाले आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्याकडे जातो आम्ही फक्त तिथपर्यंत आम्हाला काय सुविस्कर जागा आहे हा मांडण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यामुळं आपण बोलता त्याचं उत्तर असं आहे बोला। एक मिनिट बोला चुकांची संख्या भारतीय जनता पक्षाकडे होती घटक पक्षांकडे होती महायुतीकडे होती पण सीट तर लिमिटेड आहे भारतीय जनता पक्षाकडे तुम्हाला माहिती आहे चारशे फॉर्म आले त्याच्यात आम्हाला जे पक्ष इतर पक्षातून आले त्यांच्याही कमिटमेंट होत्या या सर्व पूर्ण करत त्याच्यानंतर महायुतीकडे यांच्याकडे भरपूर शिवसेनेकडे आरपीआय कडे राष्ट्रवादीकडे भरपूर उभं राहणाऱ्यांची संख्या होती पण सगळ्यांचं समाधान न करता महायुती म्हणून राज्यात जसं मजबूतीने सरकार आहे तसं राहावं याच्याकरता या सगळ्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं त्यात एकमेकांचे कार्यकर्ते उमेदवार पदाधिकारी नाहीत परंतु तुमच्या शेजारी असलेल्या रामदास सहभागी तुमचे दोन संभाव्य उमेदवार तोडले दोन दिवसात ते पक्षप्रवेश करणार आहेत आमच्याकडे नाही आमच्यात अशी स्पर्धा नाही त्यांनी आमचे कोण घेतले नाहीत आमच्याकडे कोण संपर्कात नाही नाही बुद्धा परत आपल्याला सांगतोय माननीय श्रीमंत शिंदे साहेबांचं शब्द आहे की विकासाला प्राधान्य देणं एक प्रत्येकाला वाटतं की मला उमेदवार आहे मी त्याच मताचा आहे मलाही वाटतं की माझा कार्यकर्ता गेले पाच वर्ष चार वर्ष ज्यावेळेला विनंती शिंदे साहेबांनी सत्तात्तर केलं तेव्हापासून त्यांच्यावरती आरोप आरोप झाले पण ते सर्व आरोप जसे माझ्यावर झाले तसे आमच्या सर्व सहकार्यावर झाले ते सर्व आरोप पचवून त्यांनी काम केलेले मलाही असं वाटत सगळ्यांना हा मिळाला पाहिजे परंतु आपल्याला गणित सांगितलं की उरलेल्या जागेमध्ये जर बत्तीस टाक भारतीय जनता पार्टी जर वापरले असताना बत्तीस टक्के जागा आम्हाला दिल्या तर आम्हालाही कुठंतरी त्याचं सामना मांडलं पाहिजे ताँ� बंडखोरीचा विषय येतो तरी म्हणजे नगरसेवक पद काय विजन नाहीये त्यानंतर पक्षामध्ये अनेक पक्ष पद असतात मान सन्मान ठिकाणी आमचे नेते समाधान करतील आणि ते त्यांच्याशी बैठक झालेली कुठे ना कुठे त्यांना मान सन्मानाची भूमिका देण्याचा निर्णय घेतला त्यामुळं मला तो वाटत नाहीये की बिंडखोरी आमच्यात होईल दिल्यानंतर नक्की विचार दे आज दिलेलेच नाही कल्पित गोष्टींवर मी कसा विश्वास आणि असं कुठलंच नाहीये त्यांचे चार उमेदवार कोण आहेत ते आम्हाला माहिती त्याच्या पलीकडे बंडखोरी कशी होईल नाही कशी होऊ शकेल एकदा महायुतीची आम्ही घोषणा करतो

या वेगवेगळ्या पद्धतीनं येणाऱ्या आपण म्हणूया जाण्यासाठी एकत्र यायचं ठरवलं आणि गेल्या वर्षी प्रचंड या आढळ हो या राज्यामधल्या जनतेला दिलं आपल्या पर्वे आणि सगळा परिसर आहे या सगळ्या परिसरामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात विकास होतोय या विकासाला योग्य दिशा जर द्यायची असेल हा विकास जर सगळ्या विकसित भारत विकसित महाराष्ट्र या संकल्पनेच्या व्हायचा असेल तर त्याच्यासाठी या महापालिकेमध्ये राज्यात असलेली पाहिजे यासाठी आम्ही सुने मतदारांपर्यंत जाऊ आणि मतदारांना थोड्या दिवसामध्ये आम्ही आमचा जो आमचा जाहीरनामा असेल तो जाहीरनामा त्यांच्याकडे देऊन जाऊ आणि त्याच्या आधारे आम्ही मतदारांच्याकडे करून सांगतोय मला भेटी नाही आता निवडणूक म्हटली की अनेक जणांना निवडणूक लढवावीशी वाटते हे निवडणूक लढवाशी वाटणाऱ्या म्हणजे आमच्याकडे मागणी केली आम्ही अनेकांना सांगितलं कि या वेळेला तुम्हाला देऊ शकत नाही संधी कधी कधी जर अनेक करीत नसेल आणि जर अर्थवरले असते आम्ही त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करतो सगळ्यांना विनंती आहे एक खास प्रश्न प्रत्येकाने विचारा सगळ्यांना संधी मिळताना एक नाही आमच्या आदिवासी मध्ये नाही आम्हाला सगळ्या वेगळे काम वाटते करायची आहे एक एक प्रश्न विचारा अब लेकर आएंगे तो वहाँ लगभग बड़ी की जया दिवंगत दिवंगत आते हैं जनता पार्टी सी सेना आते हैं राष्ट्रवादी इमाम जी जयंती जल्दी आएंगे जल्दी जाइए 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 आपका प्रश्न है कि वहाँ लगभग बड़ी की जया दिवंगत दिवंगत बोल रहा था उधर में क्या बोले और देखा था कि वो समझ रहा <Hands Sugar> तो नक्कीच मी एका राज्यावर समाजवादी आहे बाकी वेळ जी जागा होती जे बाचे दत्ता पाटील यांचा गाव होते खरं तर आपण खातरच तू जावत आणि कारण होती गेले होते होती जाला पैच होती आणि जी एक जागा आहे जिला राम ने गट तो आहे रामच्या वरण पुढे जाऊन काही तक्रार करता अध्यक्ष सुद्धा तक्रार करता कमिटी एकत्र होती अपने सबूत उपलब्ध असतील ते पाढे ठाकू साहेब प्रसन्न ठाकूर साहेब हे सगळे आरपीआय या ठिकाणी मतदानाच्या रुपाने पक्ष आहे आणि आम्ही दोन्ही उमेदवार आहेत या सर्व उमेदवार उमेदवार म्हणून सहकारी काम करणार आहोत

बाल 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 दीण बाल दीण बोला। बैसा, एक गोष्ट आहे त्याच्या तुमचा प्रश्न आहे पण एक तर शंभर टक्के पुढे तर टक्के टक्क्यावेळी नसते पण मी हजार टक्के सांगतो आपल्याला हजार टक्के त्या धनुष्यपानावर लढणार मनापासून इच्छा आहे राष्ट्रवादी समाजाने आहे या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि आदरणीय शिंदे साहेब यांचे सरकार महाराष्ट्राचा भेद घेत होतो महाराष्ट्राच्या सामर्थ्यासाठी झटत होतो त्यावेळेला आदिलदा पवार साहेबांनी निर्णय घेतला की हे महाराष्ट्रात मध्ये हे जे सरकार आहे हे ज्या महाराष्ट्राला विद्वान करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे आणि त्यावेळेस